मंडळीनो नमस्कार. आज बघा तुम्हाला ह्याच्या अगोदर पण एका वनस्पतीबद्दल माहिती दिली होती बरं का. आज सुद्धा तुम्हाला माझ्या वनस्पतीबद्दल माहिती देणार आहे, पण याचं नाव सस्पेन्स ठेवणार आहे. ही माझ्या जी असणाऱ्या सुबाबळीमध्ये जी वनस्पती लावली का नाही, तुम्हाला काही ठिकाणी मी झूम करून जवळ करून दाखवली बघा. प्रत्येक माझ्या बंधूला जर याचं नाव माहीत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून सांगा, आणि नसेल ना तरी मी त्याला सांगतो. आणि ज्या माझ्या बंधूलाही वनस्पती लावू वाटते, त्याच्या असणाऱ्या चाऱ्यामध्येही लावू वाटती, फक्त कोरिअरचा तुमची तुम्ही खर्च भागवा, मी त्याला बाय कोरिअर पाठवून देतो. त्यानं लावायचे कुठलाही एखादं उंच जाणारं झाड, त्या झाडाच्या बुंद्याजवळ हे लावायचे. ह्याची कांडी येते पावसाळ्यामध्ये, फक्त पावसाच्या पाण्यावर एकदा उगवलं ना, उन्हाळ्यामध्ये अजिबात वाळत नाही, 100% गॅरंटी देतो. इतकं तजेलदार येतं. आणि विशेष सांगतो तुम्हाला, महिन्यातून फक्त एकदा जरी शेळीने तुमच्या खाल्लं ना तरी तुमच्या शेळ्या कंप्लीट निरोगी राहिल्या पाहिजेत. कशा राहत्यात काय राहत्यात ते पण सांगतो. आणि पुन्हा अजून एक सांगतो बरं का, शेळ्या ह्याचा 1% सुद्धा वाटोळं करीत नाहीत. बाकीच्या चाऱ्यामध्ये ते 10%, 15%, 25% पर्यंत ठेवतील, ह्याची काडी सुद्धा ठेवत नाहीत. आणि अजून सांगतो ह्याचा विशेष गुण, सगळ्या गुणापेक्षाही कडू लागते, गोड अजिबात नाही, सगळ्यात कडू. सगळ्यात कडू असून सुद्धा शेळ्या ह्याचा 1% बी ठेवत नाहीत शिल्लक, सगळा खाऊन टाकतात. त्याच्यामुळं माझी एक कळकळीची नम्र विनंती, बऱ्याच शेळी पालकांनी त्यांच्या असणाऱ्या चाऱ्यामध्ये लावावं. का लावावं, कशामुळं लावावं हे पण सांगतो बरं का. फक्त याचं नाव तुम्ही सांगायचंय. प्रत्येकाच्या बांधावर हे 100% आहे. विशेषतः बंधूंनो हे असणारा येल लिंबावर जास्त असतोय बरं का, लिंबावर असतोय. आयुर्वेदामध्ये ह्याचं नंबर 1 स्थान आहे, नंबर 1चं स्थान आहे. हे बरेच कामं करतंय. माझ्या हिशोबानं तरी 50 रोगावर मात करतंय, पण एक 10-5 जे आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. पण मी लावा का म्हणतोय बरं का, महिन्यातून एकदा जरी शेळ्याने खाल्लं तरी तुमच्या शेळ्यांना बरेच आजार त्या ठिकाणी होणार नाही, बरेच आजार. हं. आता हे काम काय करतंय हे पण सांगतो. हं. हे विशेषतः काम करतंय मंडळी. ते पहिलं काम करतंय, समजा शेळीच्या पोटामध्ये एक पिल्लांच्या पोटामध्ये एक बी पाणी गेलं, पहिलं काम करतंय हे रक्त शुद्ध करण्याचं काम करतंय. पहिलं काम रक्त शुद्ध करण्याचं काम करतंय. दुसरं काम करतंय हे पांढऱ्या पेशी वाढवण्याचं काम करतंय, जे आपल्या शरीरामध्ये रोगाला झगडण्याचं काम करतात. आपल्या शरीरात जर रोगानं अटॅक केला तर त्या रोगाच्या विषाणूला मारण्याचं काम आपल्या पांढऱ्या पेशी करतात बरं का. आणि त्या पांढऱ्या पेशीचं प्रमाण जर आपल्या शरीरामध्ये कमी असलं तर 100% तो रोग त्या प्राण्याला, त्या माणसाला झगडला जातो. म्हणून ही वनस्पती काय करते, शरीरात गेल्याबरोबर पहिलं रक्त शुद्ध करते आणि पांढऱ्या पेशी वाढण्यास सुरुवात करते.
कधीही तुम्ही जर पांढऱ्या पेशी जर मोजल्या, ज्या माणसाला पांढऱ्या पेशी कमी आहेत त्याच्या अगोदर मोजायच्या आणि पुन्हा ह्याचा जर काढा फिडा दिला तुम्ही नंतर मोजल्या तर 100% त्याच्यामध्ये वाढ झालेली असेल. हे तुम्हाला मी अनुभवानं सांगतोय, खात्रीनं सांगतोय. मग आपण काय करतो, रोग आल्यावर झगडण्यापेक्षा रोग येऊच नाही म्हणून काही गोष्टी तर तुम्ही त्या ठिकाणी बांध घाला ना. त्याच्यानंतर लहान पिल्लाला 2-3 महिन्याला गुडघे आजार होते बघा. कधीही बघा लहान पिल्लाला गुडघे आजार होते. हा गुडघे आजार बी नसला होऊ द्यायचा लहान पिल्लांना. तुम्ही पिल्लू ज्या वेळेस खाया सुरू करताय ना त्यावेळेस या पुढे हा येल बांधा आणि त्यानं कमीत कमी एक दीड एखादं पान दोन पान त्यानं खायला सुरुवात करू द्या इतर ह्याच्यापेक्षा. त्या पिल्लाचा गुडघे आजार बंधून 100% होणार नाही, 100%. हं, पुन्हा सांगतो, जेवढे जीवर आहेत का नाही, ताप म्हणतो आपण, ताप, हिवताप असेल, गोचिड ताप असेल, इतर जे समजा ताप येतात, शेळ्यांना ताप येतात का नाही, कसल्याच प्रकारचा ताप ह्या असणाऱ्या वनस्पतीचं सेवन जर केलं महिन्यातून एकदा किंवा दोनदा, हा अजिबात ताप होणार नाही. दुसरी गोष्ट, शरीरातल्या क्रमी मरण्याचं काम हे ऑटोमॅटिकली करेल, कारण अतिशय कडू आहे बरं का हे. शरीरातल्या सगळ्या क्रमी अति मारण्याचं काम ह्या सुद्धा वनस्पती करते. त्याच्यानंतर सांगतो, रक्त शुद्ध करून त्या शरीरातल्या त्या असणाऱ्या प्राण्याची समजा जी कातणीला जी चर्मरोग असतात का नाही, बरेच चर्मरोग येतात बघा, केस निघणे म्हणा, कुठंतरी डाग पडणं म्हणा, ह्याचा सुद्धा बंदोबस्त हे जर सेवनामध्ये, हे जर वनस्पती जर सेवनात आली तर त्या असणाऱ्या प्राण्याची एकतर कांती सुद्धा चमकल आणि त्या ठिकाणी हे चर्मरोग त्या प्राण्याला 100% होणार नाही. असे बरेच असणारे बरेच आहेत, एकाला एक जोडून जर तुम्ही जर सांगत गेलोत ना आपण तर बराचसा ह्याचा हे मग एवढा सांगण्याचा एक अर्थ आहे की प्रत्येक माझ्या शेळी पालकानं त्याच्या शेड त्याच्या असणाऱ्या चाऱ्यामध्ये हे 100% कुठं ना कुठं लावा. एकदम हे निर्लज्ज असणारा वेल आहे बरं का, कुठंही येते, कुठं बी लावा, कुठं बी येते. समजा तुम्ही येल ती मधातून जरी कापण्यात आला ना, त्याच्या रिकाम्या राहिलेल्या सुद्धा त्या कांडीला मुळ्या फुटत्यातून ते परत येते. त्याच्यामुळं एकदा तुम्ही शेडमध्ये लावला, तुमच्या ह्याच्यावर लावला तर पुन्हा ते अजिबात जात नाही. मी सुद्धा माझ्याकडं नव्हतं, मी दुसऱ्याच्या रानातून आणून मुद्दाम लावलंय मी. फक्त त्याला ग्रोथ घ्यायला एखादं वर्ष लागतं, एक 4-5 महिने लागतं, एकदा यूज तर, आणि एकदा त्यानं खाली गड्डा तयार केला पुन्हा ते मरत नाही. मारायचं म्हणलं तरी मरत नाही. उन्हाळ्यामध्ये ते थोडं सुप्त राहतंय, पाऊस पडला की लगेच सुरुवात होते. तर मंडळी, माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे, शेळी पालकानं सगळ्याच्या ह्याच्यावर असणाऱ्या हे लावावं. ज्याला लावायचं असेल त्यानं मला कॉमेंटमध्ये सांगा, मी त्याला ह्याच्यातली ह्याची जी काय असणारी मुळी का नाही, खोड एवढं एवढं जरी खोड दिलं का नाही, फुटाचं जरी खोड दिलं तरी ते तुमच्या असणाऱ्या बांधावर शेतात तुमच्या 100% येते.
एवढं सांगतो की हे लावा आणि महिन्यातून नसेल तर तुम्ही कुणाला तरी विचारा, जुन्याच्या लोकांना विचारा ह्याचे काय गुण आहेत ते. मी काय लबाड सांगतोय का काय सांगतोय हे पण तुम्ही एखाद्याला चौकशी करून बघा. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत.